नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS चॅनेल. शिवानंद खोत यांचा ऑपरेशन सिंदूर कामगिरीबद्दल सन्मान. मनोचीवाडी, तालुका निपाणी गावचे सुपुत्र व एका शेतकरी कुटुंबातील युवक, सध्या भारतीय सैन्य दलामध्ये सेवा करत असलेले शिवानंद श्रीपती खोत यांच्या 22 वर्षातील उत्तम सेवेबद्दल व ऑपरेशन सिंदूरमधील उत्कृष्ट कामगिरीबद्दल अमृतसर, पंजाब येथे कर्नल पश्चिम कमान यांच्याकडून प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह देऊन स्वातंत्र्य दिनी सत्कार करण्यात आला. शिवानंद खोत हे एक शेतकरी कुटुंबातील तरुण आहेत. त्यांनी प्राथमिकचे शिक्षण मनुचीवाडी व त्यानंतर मलिकवाड येथे पूर्ण करून 12वीची परीक्षा देताच त्यांनी देशसेवेसाठी स्वतःला झोकून दिल्याचे सांगितले. गेली 22 वर्ष ते देशसेवेसाठी कार्यरत आहेत. सध्या ते अमृतसर, पंजाब या ठिकाणी हवालदार या पदावरती कार्यरत आहेत. त्यांची सध्या 22 वर्षातील या सेवेबद्दल व नुकत्याच ऑपरेशन सिंदूरमध्ये त्यांनी बजावलेल्या कामगिरीबद्दल त्यांना सुभेदार मेजर संजीव कुमार ठाकूर यांच्या उपस्थितीत व कर्नल श्रीकांत काकडे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व सन्मानचिन्ह देऊन 15 ऑगस्टचे औचित्य साधून गौरव व सन्मान करण्यात आला. ऑपरेशन सिंदूरमध्ये मनुचेवाडीसारख्या गावातील तरुणांनी केलेल्या प्रशंसनीय कामगिरीबद्दल प्रशस्तीपत्र व सन्मान मिळाल्याबद्दल सीमा भागातून शिवानंद खोत यांचे सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक होत आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar. प्रवेश, प्रवेश! आपल्या मुलाला, मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा.